नमस्कार, Prabodhandisha News मध्ये आपले स्वागत.
नमस्कार सर, तुम्ही अ, पारिजात कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीचे संस्थापक अध्यक्ष आहात.
नमस्ते.
अनेक वर्षापासून ही संस्था आहे जी सर्वसामान्य ग्राहकांसाठी फार मोठी योगदान देणारी अशी ही क्रेडिट सोसायटी आहे. अ, तुमच्या आता योजना काय काय आहेत? कारण मला वाटतं तुमच्या या अ, पतसंस्थेला पंचवीस वर्ष पूर्ण झालेली आहे. तर काय योजना आहेत दिवाळीच्या या अ, सणाच्या माध्यमातून?
नमस्कार, मी आपणा सगळ्यांच्या अ, समोर असं सांगू इच्छितो की गेली अठ्ठावीस वर्ष पारिजात क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटी या संस्थेच्या माध्यमातून तमाम सभासदांची सेवा करण्याचं काम संचालक मंडळ आणि कर्मचारी वृंद, दैनंदिन ठेव प्रतिनिधी यांच्या मार्फत अविरतपणे चालू आहे. गेल्या महिन्याअखेर संस्थेचा टर्नओव्हर तीनशे सत्तावन्न कोटीचा झाला असून दोनशे सात कोटीच्या ठेवी आणि दीडशे कोटीची जवळपास कर्ज अतिशय चांगल्या पद्धतीने घोडदौड चालू आहे. अं, दिवाळीसाठी लोकांना काही श- विशेष ठेव योजना आमच्याकडे चालू केलेल्या आहेत की नऊ पॉईंट पंच्याहत्तर टक्क्यांनी व्याजदर असलेली एक चांगली स- योजना आहे. तसेच अ, पेन्शनसाठी आपल्याला एक अ, आज आजच्या काळात ज्या अ, बऱ्याचशा लोकांना टी डी एस वगैरे लागतो, तर आपल्याकडे जर तुम्ही साडेबारा लाख रुपये ठेवले तर महिन्याला दहा हजार रुपयाचं व्याज त्या सदर व्यक्तीच्या अकाउंटला जमा होतं. ही अतिशय लोकप्रिय असलेली आमची सगळ्यात चांगली असलेली योजना सध्या आम्ही चालू केलेली आहे. सोने तारण कर्जाच्या बाबतीत पण आपण मॅक्सिमम टू मॅक्सिमम कर्जाच्या रकमेच्या जवळपास सत्त्याण्णव सत्याऐंशी हजार रुपयाच्या आसपास आपण प्रति दहा ग्राम आणि त्याच्यात काय नियमवाटी आहेत, पण आपण त्याच्यात जवळपास सत्याऐंशी हजाराच्या आसपास लोकांना कर्ज वितरण करून लोकांची कामं होत आहेत.
सर, अ, आता तुम्ही ज्येष्ठ नागरिकांच्या बाबतीत बोललात, बरोबर आहे. कारण ज्येष्ठ नागरिक झाले की त्यांची जी एनर्जी, त्यांना जी मिळणारी जी रक्कम असते त्या रक्कम आता कुठे ठेवावी, त्याच्यापासून काय व्याजदर मिळेल, त्याची खात्री काय, अशा अनेक शंका त्यांच्यामध्ये निर्माण होत असतात. तर आपण या फार मोठा दांडगा तुमचा सहकार चळवळीतला अनुभव आहे, तर या संदर्भात या ज्येष्ठ नागरिकांना दिलासा देण्यासाठी तुम्ही काय सांगाल?
अं, खरं तर ज्येष्ठ नागरिकांसाठी जी योजना मी चालू केलेली, जे बी एस टी किंवा बऱ्याचशा का- स- संस्थेतून रिटायर झालेले कर्मचारी आहेत त्यांना महिन्याला काही रक्कम मिळावी यासाठी आमचे कर्मचारी डोर टू डोर सेवा देतात. त्यांच्या घरी जाऊन सगळ्यात सेवा पुरवल्या जातात. अं, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सदर ज्येष्ठ नागरिकांनी जे खातं आम्हाला त्यांच्या जवळपासच्या बँकेचं दिलं किंवा त्यांचं रेग्युलर जे अकाउंट दिलं, तर दर महिन्याच्या एक तारखेला त्यांच्या त्या खात्यात व्याजाची रक्कम जमा होण्यापर्यंतची व्यवस्था आपली स- संस्थेमार्फत केली जाते. तसेच एखाद्या ज्येष्ठ नागरिकाला पैशाची रोख स्वरूपात काही गरज लागली, कायद्याच्या तरतुदीनुसार जेवढी रक्कम लागेल तेवढी आमचे कर्मचारी ताबडतोब स- अ, स- वेळात वेळ काढून लवकरात लवकर त्या ज्येष्ठ नागरिकाच्या घरी जाऊन सगळं कॅश देऊन कागदपत्रांची पूर्तता करून घेतली जाते. अशा प्रकारची सेवा आपण ज्येष्ठ नागरिकांसाठी आत्ताच नाही, दिवाळी म्हणून नाही, वर्षानुवर्ष या पद्धतीची सेवा पारिजातच्या मार्फत चालू आहे.
दुसरा एक महत्वाचा प्रश्न असा की कर्ज म्हणजे घरकर्ज, ज्याला आपण गृह योजना आपण ज्याला म्हणतो, तर त्याच्यामध्ये अनेकांना असं असतं की नोकरी असते पण घर नसतं, तर घर घेण्यासाठी सुद्धा कर्जासाठी ते अनेक ठिकाणी जात असतात. तर आपली पतसंस्था कशा पद्धतीने त्यांना सहकार्य करण्याचा प्रयत्न
खरं तर त्या नियमानुसार जे काय आपल्याला शक्य आहे ते मॅक्सिमम लोकांना आपण सभासदांना मदत करण्याचा प्रयत्न करतो. आणि नुकतीच आनंदाची गोष्ट म्हणजे सिडकोची आता नवीन ज्या ड्रॉ होणार आहे आणि त्या ड्रॉचा ड्रॉसाठी आतापर्यंत कुठलीही क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटी त्यांच्या पॅनलवर नव्हती, पण आम्ही सगळ्या सहकारी क्षेत्र सहकारी संस्थांच्या मार्फत एक निवेदन देऊन अं, त्यांना त्या गोष्टीसाठी पण अं, आपण भाग पाडलेला आहे किंवा त्यांच्या विचाराधीन तो प्रश्न आहे. तर आता येणाऱ्या ज्या सोड अं, सिडकोच्या सोडती आहे त्यातील अं, नक्की ज्यांना घर लागेल त्यांना आमच्या संस्थेमार्फत पण कर्ज देण्याची अं, सोय कदाचित लवकरात लवकर सुरू होईल असंही आम्हाला खात्री वाटते. तरी याबद्दल मी सर्व ज्या सिडकोच्या लोकांनी ड्रॉमध्ये भाग घेतलाय त्यांना विनंती करतो की जर तुमचं तुम्हाला ताबडतोब आणि खात्रीशीर कर्ज पाहिजे असेल कागदपत्रांच्या पूर्तता या अटीवर, तर नजीकच्या आमच्या कार्य शाखा कार्यालयात संपर्क साधावा.
ही ही ग्राहकांसाठी एक फार मोठी आनंदाची बाब आहे. पण त्याचबरोबर नॅशनल नॅशनलाइज बँका आणि कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीच्या व्याजदरात थोडासा फरक जाणवतो, तर तो कशा पद्धतीने तुम्ही आता म्हणालात की सिडकोच्या सोडतीच्या बाबतीत जो आहे की जर कोणाला कर्ज पाहिजे जवळपास असेल तर त्याला पारिजात देते, मग तिथे पुन्हा प्रश्न निर्माण होतो की टक्केवारीचा म्हणजे व्याजदराचा, तर तो कसा तुमच्याकडे आहे?
अं, आता त्याबद्दल आज तरी आम्ही काय आम्ही ठोस योजना केलेली नाही, पण अं, एवढ्या महिन्याभराच्या पहिल्या मासिक सभेत तुम्ही विचारलेल्या प्रश्नावर सविस्तरपणे आम्ही आमच्या संस्थेचा अभ्यास करून व्याजदर अं, खरं तर अं, जसं व्याजदर आमचा कर्जाचा जास्त आहे त्याचा वाईस वर्सा असं आहे की ठेवीचा जो दर आहे आमचा, जो नॅशनल बँकेचा आहे आणि आमचा आहे, याच्यात खूप मोठी तफावत आहे. लोक ती तफावत लक्षात नाही घेता ठेवी नॅशनल बँकेत ठेवतात आणि कर्ज आमचं महाग आहे म्हणून कर्ज घ्यायला तिकडे जातात. हाही लोकांनी आपली विचारधारा बदलली तर संस्थेकडे पैसे येतील आणि संस्था आणखी कमी व्याजदराने लोकांना पैसे देतील.
आजच्या युवकांच्या बाबतीत तुमची पतसंस्था कशा पद्धतीने आता वाटचाल करते?
टेक्नॉलॉजीच्या हिशोबाने इतर पतसंस्थेच्या मानाने आम्ही युवक वर्गाला आकर्षित करण्यासाठी ज्या ज्या काही योजना आमच्या संस्थेचा जो टर्नओव्हर आहे त्याच्या जेवढा खर्च आम्ही टेक्नॉलॉजीवर खर्च करू शकतो त्याच्या मानाने आम्ही बाकीच्या बऱ्याच संस्थांच्या बऱ्याचशा पुढे आहोत. आणि नवीन आता एक बायलॉज जो आमचा अमेंडमेंट झालेली आहे त्याप्रमाणे आम्हाला बिझनेस ॲडवायझर नेमायची काहीतरी संकल्पना त्यांनी मांडलेली आहे, त्याच्यात व्यवस्थित त्याचा अभ्यास करून काही युवकांना आम्ही रोजगाराची संधी त्यातून त्या माध्यमातून कायद्याच्या चौकटीत राहून उपलब्ध करून देऊ शकू का याबद्दल आमचा विचार विनिमय चालू आहे.
आता दोन हजार पंचवीस ची दिवाळी आहे, हा, त्याच्यामध्ये दुसरं एक आता महत्वाचं आहे की तुमची क्रेडिट सोसायटी पतसंस्था ही सामाजिक क्षेत्रामध्ये म्हणजे मदतीचा हात ज्याला म्हणतो तो फार मोठा तुम्ही पुढे घेतलेला आहे की सर्वसामान्य असतील, कुठल्या तरी आदिवासी पाडे असतील तिथे तुम्ही मदत करता. या वेळेला जो काय पुराने जो थैमान घातलेलं होतं, अनेक गावं गेली, त्यात विद्यार्थ्यांचे नुकसान झालं. म्हणजे आपण विद्यार्थ्यांच्याकडे जास्त आकर्षित होऊया, कारण पुस्तकं वह्या हे जर गेलं तर शिक्षणापासून ते वंचित होऊ शकतात. तर त्यासाठी आता यावेळेला असा काही पुढाकार पतसंस्थेने घेतलेला होता का?
अं, मला खरं तर ही जी महाराष्ट्रावर आलेलं संकट आहे त्याबद्दल आम्ही खूपच आमच्या सर्व संचालकांच्या माध्यमातून आणि कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून खूप वाईट घटना आहे.
मदत
त्याबद्दल आता येत्या सभेत आमचा तो विषय पत्रिकेवरचा विषयच आहे की मराठवाड्याच्या पूरग्रस्त लोकांना काय जास्तीत जास्त निधी आपल्याला देता येईल त्यावर या कारण कुठलीही गोष्ट आम्ही कायद्या म्हणजे सहकार चळवळीत आम्हाला मीटिंगमध्ये सँक्शन केल्याशिवाय काही करता येत नाही. वैयक्तिक लेवलला प्रत्येकाने आमच्या संचालकांनी कर्मचाऱ्यांनी त्याच्या त्याच्या प्रत्येकजण कुठल्या ना कुठल्या राजकीय पक्षातून आपला संबंधित असतो, सामाजिक संस्थे चळवळी मंडळी आहेत सगळी आपापल्या वैयक्तिक सगळ्यांनी सहकार्य केलं. संस्थेच्या माध्यमातून करताना काही आम्हाला नियमांचं पालन करून त्यात करायचं आहे, त्याला एक लिमिटेशन्स आहेत, काही बंधन आहेत, तर ती बंधनं आम्ही या येत्या मिटिंगमध्ये तो विषय आमचा प्रायोरिटी राहतो, तो विषय आम्ही नक्कीच मार्गी लावू.
दिवाळीसाठी तुम्ही जनतेला, तुमच्या ग्राहकांना काय शुभेच्छा?
खरं तर ही दिवाळी मराठवाड्यासकट सगळ्या महाराष्ट्राला, पूर्ण भारताला, माझ्या पारिजात परिवाराला, स- माझे सर्व कर्मचारी बंधू भगिनी, माझे संचालक मित्रमंडळ, दैनंदिन ठेव प्रतिनिधी आणि माझे अखंड सर्व सभासद बंधू भगिनींना दोन हजार पंचवीस ची दिवाळी खूप खूप लाभदायक, आनंददायी, आरोग्यदायी आणि हितवर्धक जावो असंच मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. ज्या ज्या काही वाईट घटना घडल्या त्या सगळ्यांचा ह्या तेजोमय प्रकारात लुप्त होऊन दिव्याचा प्रकाश पुढील वर्ष सगळ्यांच्या घरात येवो एवढीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.